शेतकरी मित्रांनो नमस्कार. आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ह्या प्लॉटमधला ऊस गेलाय आणि पाचट गट्ट बांधून टाकलंय. ही फॅशन आता खूप आल्या, शेतातले पाचट गट्टे बांधून बाहेर द्यायचं. मला माहित नाही शेतकऱ्यांना याला यासाठी किती पैसे देतात, मला वाटते देत पण नसतील एखादं वेळ किंवा नॉमिनल देत असतील. मागं काही वर्षापूर्वी तेलाचा डबा वगैरे द्यायचे. आणि हे पाचट कुठं जातं परत, द्राक्ष बागायतदार, डाळिंब बागायतदार ह्यांच्या शेतामध्ये मल्चिंगसाठी ती लोकं विकत घेतात हे पाचटाचे गट्टे, किंवा मग कदाचित बघा बॉयलरसाठी जात असेल. अरे शान्यानो, शेतकऱ्यांनो, एवढं समजून घ्या, हेच पाचट तुम्ही तुमच्या शेतामध्ये ठेवलं तर त्याचा फायदा किती होईल. हेच पाचट तुम्ही तुमच्या शेतामध्ये ठेवलं तर ते मल्चिंगचं काम करणार नाही का? उलट तुमच्या जमिनीचं ऑर्गॅनिक कार्बन वाढवलं. आणि हे करून तुम्हाला काय मिळणार आहे? एक तुटपुंजे पैसे मिळते ते मिळतील, ते पण मिळणार नाहीत. तर लक्षात घ्या, हे तुमच्या शेतामध्येच तुम्ही पाचट गाडा तरच तुमच्या शेताला त्याचा फायदा होईल, जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवायला मदत होईल. नाहीतर तुमच्या शेतातलं सोनं तुम्ही फुकून विकताय असा ह्याचा अर्थ होईल.